भोकर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी संदीप गोड यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. भोकर नगरपालिकेवर काँग्रेसकडून हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला असून भोकर नगरपालिकेवर एक हाती काँग्रेसची सत्ता येईल असा विश्वास काँग्रेस नेते तिरुपती उर्फ पप्पू कोंडेकर यांनी व्यक्त केला. त्यांच्यासोबत इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
भाऊ, आज काँग्रेसतर्फे उमेदवारी अर्ज भरण्यात आला.
नगर परिषद निवडणूक 2025च्या अनुषंगानं भोकर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं आमचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार संदीप गौड व त्याचबरोबर 22 आमचे नगरसेवक काँग्रेस पक्षाचे या सर्वांचे उमेदवारी अर्ज या ठिकाणी आज दाखल करण्यात आले. आणि आम्हा सर्वांना विश्वास आहे की भोकर हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे आजपर्यंत आणि आतासुद्धा काँग्रेस पक्षाचाच नगराध्यक्ष आणि सर्वच्या सर्व नगरसेवक हे प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून येतील याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
मुख्य आव्हान कुणाचं आहे?
आम्हाला खरं तर या ठिकाणी आम्ही जनतेच्या प्रतिनिधित्व आम्ही सर्वजण करतो. नेमकं आव्हान कोणाचं हे आम्हाला लक्षात या ठिकाणी यायला तयार नाही, कारण समोर असलेल्या जो जगातला सगळ्यात मोठा पक्ष स्वतःला समजतो अशा भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी 22च्या 22 उमेदवारसुद्धा मिळालेले नाहीत. एवढी दयनीय अवस्था भाजपची या ठिकाणी आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, हे सगळेजण मिळून त्या ठिकाणी वेगवेगळे लढत आहेत. त्यामुळं इथल्या कोण्याही पक्षाला या ठिकाणी त्यांना उमेदवारसुद्धा मिळालेले नाहीत. त्यामुळं जनता आमच्या सर्वांच्या सोबत आहे आणि त्यामुळं 100% आम्हाला पूर्ण खात्री, विश्वासच नाही तर पूर्ण खात्री आहे की काँग्रेस पक्षाचाच नगराध्यक्ष या ठिकाणी निवडून येणार. त्याचबरोबर आता जे काही आम्ही उमेदवारी दिलेली आहे कुठल्याही शिफारसीच्या शिवाय फक्त आणि फक्त इलेक्टिव्ह मेरिट जे निवडून यायची क्षमता आणि जनतेच्या मनातले जे उमेदवार आहेत ते निवडण्याचा आम्ही प्रामाणिक या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडीतले सर्व घटक असलेले शिवसेना, राष्ट्रवादी, त्याचबरोबर आमच्यासोबत आलेले वंचित बहुजन आघाडी या सर्वांना विश्वासात घेऊन सर्वांच्या एकमतानं आम्ही हा पॅनल या ठिकाणी तयार केलेला आहे.
भाजपच्या दोन नगरसेवकांमध्ये आता वाद झाला.
हां, मी तुम्हाला तेच म्हणतोय की त्यांच्यामध्ये नेमकं अंतर्गत ते आधी लोका म्हणजे काँग्रेससोबत नंतर लढतील, पण पहिले भाजपमधलीच अंतर्गत लढाई त्यांची एवढी मोठी आहे, हेच त्यांच्या पराभवाचं या ठिकाणी कारण होणार आहे. कारण त्यांनी जे काही उमेदवार निवडलेले आहेत फक्त आणि फक्त कोणाच तरी शिफारशीनं आणि या सगळ्या गोष्टीनं झाले, त्याच्यामुळे हे वाद आता जो झाला येणाऱ्या काळात अजून मोठ्या प्रमाणात उफाळेल.
सर्वप्रथम मी माननीय आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांचा मी खूप आभारी आहे की माझ्यावर त्यांनी विश्वास दाखवला. तसेच पप्पू पाटील कोंडेकर भावी आमदारच ह्यांनीसुद्धा माझ्यावर विश्वास दाखवला. तसेच सर्व भोकरची जनता माझ्यासोबत आहेच. आज भोकरमध्ये कुठलाही विकास न होता भ्रष्टाचार सगळ्यात जास्त गाजलेला आहे, सर्व जनतेला माहीतच आहे. मी पुढील नगराध्यक्ष म्हणून जनतेच्याच आशीर्वादाने निवडून येईल हे मला 100% गॅरंटी आहे. असाच आशीर्वाद राहू द्यावा. धन्यवाद.
कुठल्या विकासाच्या मुद्द्यावर आहे?
आमच्याकडे विकासाचं म्हणजे शौचालय, पाणी, त्यानंतर रुग्णवाहिका, रुग्णालयातील पूर्ण सुविधा, रस्ते, उर्दू शाळेतील प्रस्ताव, मराठी आणि उर्दू शाळासुद्धा, अंगणवाड्या, हे आमच्याकडे प्रस्ताव आहेत. हे आम्ही काम जोमाने करू.
या ठिकाणी आज भोकर नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे 22 नगरसेवक व एक नगराध्यक्ष असं पूर्ण पॅनल या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी सर्वांनी आपले फॉर्म भरले. त्यातर्फे पक्षातर्फे बी फॉर्म त्यांना या ठिकाणी वाटप करून त्यांना पुढील निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये पक्षश्रेष्ठींकडून शुभेच्छा देण्यात आल्या. आणि आता या ठिकाणी आल्यानंतर या जनतेचा जोश बघल्यानंतर आम्हाला असं लक्षात येते की भोकरची जनता ही काँग्रेसच्या पाठीशी सदैव मागे होती, आताही आहे आणि पुढे राहील. या जनतेच्याच पाठिंब्यावर संदीप गौड हे मोठ्या प्रचंड बहुमताने या ठिकाणी नगराध्यक्षमधून निवडून येतील. तसेच त्यांच्यासोबत 22च्या 22 नगरसेवक मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येऊन भोकर नगर परिषदेवर काँग्रेसचा झेंडा या ठिकाणी यावेळेस फडकल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास जनतेत आणि सर्व नगरसेवकाच्या उमेदवार व नगराध्यक्षाच्या उमेदवारामध्ये या ठिकाणी आहे.